आम्हाला वाटलं होतं बदली कॅन्सल होती काय की, आणि बघता बघता आज ते दिवस आला. आणि हे सुंदरसे लेकरं, हे सगळ्यांना सोडून जायची
आजच पोराला म्हणलं मी, 10 तारखेला पेपर आहे आता म्हणलं आपलं.
वेळ आली.
आपलं काय राहिलेलं, उरलेलं, सुरलेलं.
है की नाही?
10 तारखेचा पेपर झाल्याच्या नंतर आम्हाला वाटलं दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये किंवा त्याच्या आधी सोडतील वाटलं होतं, परीक्षा झाल्यावर. पण परीक्षेच्या अगोदरच सोडले आम्हाला. इतक्या आत म्हणजे लवकर सोडणार नाहीत आम्ही मनात धरलं नव्हतं. वाटू लागलं की परीक्षा झाल्यावर सोडतील असं लमसम अंदाज होता आमचा.
दुर्गा मातेचं विसर्जन झालं आज.
पण आज आम्हाला अचानकच बरेच लेकरं
है ना? आणि आम्हाला ही शाळा सोडायची वेळ आली.
सर, आम्हाला नंबर देऊन जा, स्वरा म्हणत होती. अजून बरेच जण लेकरं कार्यक्रम काही असलं आम्हाला आवर्जून बोलवत राहा. नंबर आहेत ना आमच्याकडे, आमचे फोन करायचं.
शेवटचा क्षण शाळेतला.
आहे आमच्या शाळेत. महत्वाचा बरं.
फोटो घ्यायला देऊ का सर तुमचे, देऊ का?
त्यावेळेस मग
इकडे, इकडे कॅमेरा.
टाकून पण इथे येण्याचा प्रयत्न करू. दोन शब्द तुम्हाला बोलणार आहेत बाळांनो, ऐका आता. आप्पा म्हणजे किरपणे सर दोन शब्द तुम्हाला मनोगत व्यक्त करणार आहेत. ऐका थोडं 2 मिनिट.
बदल्या लांबू लागल्यामुळं आम्हाला वाटत होतं की आता बहुतेक होणार नाही आणि नाही झाल्या तरी आम्हाला खूप आनंदच होता, कारण एवढे मन मिळाले ते लेकरासोबत सगळ्या, आणि सगळे लेकरं घरचे वाटत होते आणि सगळे शिक्षक अतिशय चांगल्या वातावरणामध्ये इथं दिवस जात असल्यामुळं आम्हाला आता बदली नको असं वाटत होतं. पण अचानक आज अशा प्रकारचे आदेश आले आणि जावंच लागणार आता. त्यामुळं बदली हा एक विषय प्रशासकीय आहे. आज इथं उद्या तिथं कुठेतरी करावंच लागते नोकरी. आणि तुम्ही खूप सुंदर असा अभ्यास करत होतात पहिल्यापासून, इथून पुढेही करावं. आणि जिथं तुम्ही भेटलात तिथं प्रेमानं सर जरी म्हणलात तरी आम्हाला भरपूर झालं. इथून पुढं खूप चांगल्या प्रकारचा अभ्यास करा, रेग्युलर शाळेला या आणि आपल्या गावाचं, आमच्या शिक्षकांचं नाव उज्ज्वल करा. एवढ्या तुम्हाला मी भरभरून शुभेच्छा देतो. कोणी अवघड करून घेऊ नका, कारण असा प्रसंग येतच असतो. तर अभ्यासात कमी पडू नका. आम्हाला आता आमच्या इच्छेशिवाय जावं लागत आहे, तेवढी इच्छा नाही आमची.
आज 4 वाजून गेलेत, 4 वाजून 15 मिनिटं झालेत. तुम्हाला एरवी 4ला 5 मिनिटं कमी असताना किती भावना असतात. आपण म्हणतो लहान लेकरं पहिलीचे दुसरीचे निरागस असतात, त्यांना भावना जास्त. दुसरीच्या लेकरांना सुद्धा आजकाल कळायला लागलेलं आहे. त्यांना भावना आता म्हणजे सर आपले आता दिसणार नाहीत. आता तुम्हाला आजपेक्षा उद्या जास्त चुकचुकल्यासारखं होतंय. म्हणजे जास्त आता सर आपले नेहमीचे येणार गेले की उदास तुम्हाला वाटते, तर उदास वाटून घेऊ नका बाळांनो. अजून
रडणं बंद करा, चला.
आता हसा बरं सगळे. तुम्ही असे रडलेले चेहरे आम्हाला दिसतात, सगळे हसा एकदा, हसून आम्हाला बाय बाय करा.
चला, रडू नका आता, चला.
उद्या येणाऱ्या नवीन सरचं फुल देऊन स्वागत करा.
आणि त्या नवीन सरच्या पुढं नाराज राहू नका ही विनंती आहे. त्या सरांना तुमचे चेहरे नाराज दिसू नये, सगळ्यांचे चेहरे त्यांचं जसं असे फुला टाकू टाकू तुम्ही वाढदिवस करत होतात का नाही प्रत्येक सरचा, तसं त्या नवीन त्या ताईंचा, बायांचा, अक्कांचा, दीदींचा काढूया फोटो.
आमच्या शिक्षक बांधवाला शुभेच्छा. माझ्याकडून कधी चुकून एखादी गोष्ट गेली असेल मला लगेच पुढच्या आठवड्यात.
रडेल.
अरे तुम्ही रडलं की दुसरं काय तयार होतं, जाऊ घरला. चला.